मगाशी कांडेचोर गेलो, काळो काळो कुट होतो, हलत नव्हतो, काय वेगळा होता वाटतं. काही लोकांनी यूट्यूबरने सांगितल्याने पण त्याबरोबर मी लवकरच शेअर करेन. चला, म्हणजे आपल्या कोकणातला नाव काय विषयान खराब हा काठीचा आवाज आहे.
काय काय ती घाणगुण झाली वाटे खंय तो गेलो.
हा
ते सुक्या हेका ना धरली हा.
हा
ती
ते देवाची ती.
हा देवाच हा तसंच ना, तसं भूत भूताटकी काय नाही, पण काहीतरी राखणदार देवचार अशा गोष्टी असतील.
धुमत धुमत. हा.
कडाच्या आतमध्ये गेला म्हणजे आपल्या हद्दीत गेला. मंडळी पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचा. रात्रीचे म्हणजे आता पहाट होत, एक तासान तीन वाजले आहेत आता, आणि मी गावात एंट्री मारले बघा. तर एका कामासाठी बाहेर गेलेलो आहे, लेट गेलेलं आहे, जेवण वगैरे साडे दहा अकरा वाजता, पावणा वेळ आता. तर तेवढाच बघा आता पाऊस बघा केवढं येलो तो, आता कॅमेऱ्यात तेवढं दिसत नसत. वायपर एवढं फास्ट चालू म्हणजे पाऊस स्पीड न्या. मगाशी कांडेचोर गेलो, काळो काळो कुट होतो, म्हणून म्हटलं तर आता कॅमेरा चालू ठेवूया, कोण येता आडव्या बघूया जरा रस्त्यात पुन्हा. आता पाऊस येलो त्याच्यामुळे जरा शक्यता कमी आहे आता. य काय आहे अरे सुतार पक्षी आहे का, हलत नव्हतो, काय वेगळा होता वाटतं. एवढा रात्री जो जातोय तर माका काय काय गोष्टी आठवतात बालपणीच्यो, जो मी अनुभवलंय तो अजूनपर्यंत तुमच्याशी काय मी शेअर केलंय नाही, म्हणजे मी म्हणणार नाही त्या गोष्टी कोकणात हत. आणि काही लोकांनी यूट्यूबरने सांगितल्याने पण काही घटना असे मी बघितलेले होत सांगताना त्यांका. तर चला आता मी माझ्या वाडीत एंट्री मारले. कोण मुंबई बिंबईत निघत असतात हॉर्न देत जाऊ खय, नाहीतर ना गाडी इली समोरून तर पंचायत होता, मग रोड छोटो हा.
तर हकडे मागे माका नाही बघा, हय आम्ही वाडीत घुसल्यावर ना हय कांडेचोर दिसलेलो मागे, मी तुमका म्हटलं होतं. आज तिकडे आमच्या गावात एंट्री मारूच्या अगोदर त्याच्यामध्ये दिसलो. पाऊस गेलो हकडे जरा पडान गेलो बघा. तर मी म्हणत होतोय गोष्टी ज्यो आहेत ना काही, आता मी ह्यावेळी शब्द काढत नाही. तुमका ह्यो व्हिडिओ जर मी कंटिन्यू केलंय तर तुमका म्हणतोय मी रात्री जेव्हा आता ह्यो चाललंय एवढ्या मध्यान रात्री, तर काही अनुभव होत माझे ते तुमच्याबरोबर मी लवकरच शेअर करेन जमल्यास. आता वेळ आता का आज बघूया आता किती दिवस राहू, अजून अजून एखाद दिवस मी राहुलय, चर्चा केलंय मी समजा आता घराकडे बोलता बोलता तर तुमच्याशी शेअर करेन. चला आता घराकडे येईलय, गाडी आता जरा खालीच टाकणार आहे दरवाजात, कारण गाडी धुवची पण नाही तर हय लावतोय. चला मंडळी, पुन्हा एकदा तुमचं स्वागत हा. नवीन व्हिडिओत म्हणणार नाही मी, कारण काल मी म्हणजे आज पहाटे तीन वाजता आहे ना मी गेलोय, आणि पुन्हा आता म्हणजे ज्या दिवशी मी गेलोय त्याच दिवशी आता मी रात्री पुन्हा साडेआठ नऊ वाजत दिले, आता नऊ वाजत दिले, आता पुन्हा मी घराकडे चाललोय. त्याच्या अगोदर एक व्हिडिओ माझा झालो हा, माका वाटतं मी धरणावर वगैरे गेलो होतो, तो व्हिडिओ माझा एक झालो हा, तर तो व्हिडिओ तुम्ही बघितलाच असाल. आता मी काल पहाटे आहे ना गेलोय तीन वाजता, तो व्हिडिओ मी आता कंटिन्यू करतोय. म्हणजे सांगायचा म्हणजे विषय काहीतरी मी म्हटलं होतं काही अशा गोष्टी म्हणजे आपल्या कोकणातला नाव काय विषयान खराब हा किंवा होयत असा विषय काय नाही हा. तर तर त्या संदर्भात मी म्हटलेलं आहे काही गोष्टी अनुभव जे घेतले मी लहानपणी स्वतः. तुम्ही म्हणशाल ह्यांना अनुभव काय काय घेतल्यानत, पण खरोखरच मी जेव्हा लहान असताना आम्ही तेव्हा संडास वगैरे ह्या गोष्टी आम्ही बाहेरच करायचे. आपण हागणदारी मुक्त तेव्हा गाव नव्हते, तर त्यावेळी आमका अपरात्री वगैरे संडासला झाला की आपण कसे कोपऱ्यात बसायचे, बाहेर अंगणात आम्ही सहसा बसायचे नाही परड्यामध्ये, तर आम्ही कसे बाहेर बसायचे कोपऱ्यांमध्ये. तर रात्री कधी अपरात्री वगैरे झाला ना उठायचा लागायचा, आता आम्ही कॅमेरा चालू केलाय, रस्त्यात कोण काय दिसला तर आपण तुमका दिसात, म्हणजे प्राणी वगैरे, बाकी असा काय नाही. तर आता ह्यो विषय जो सांगत होतोय, जो अनुभव हा इलेलो, तर आता मी अजून पण नाव घेत नाहीये. <clears throat> तर विषय आता तुमका कळलो असात थंबनेलवरून. तर भूताच्या गोष्टी ज्यो हत किंवा मी भूत म्हणणार नाही, मी देवचार म्हणतोय, कारण तसे अनुभव मी घेतलेले आहेत. तर माका ॲक्च्युली हे टाळूचेच होते, आतापर्यंत मी कधी हे विषय काढले नाही, पण मी बघितलंय मगाशी म्हटलं, म्हणजे काल म्हटल्याप्रमाणे मी काल जेव्हा गे-, खाली गेलोय रात्री, आज सकाळी जेव्हा खाली गेलोय त्याच्यात मी म्हटलं असेल सुरुवातीक की, अं, काही यूट्यूबरने मी बघितलंय त्यांचे, अं, व्हिडिओ अगोदरचे म्हणा किंवा आज जे फेमस आहेत यूट्यूबर, तर त्या लोकांनी असे काही गोष्टी सांगितल्या आणि भूताच्यो म्हणा किंवा आवाज येता, हय आवाज येता, थंय आवाज येता, तर असे विषय आवाजाचे वगैरे विषय असे विषय नाही आहेत माझ्याकडे, परंतु मी प्रत्यक्षात अनुभवलेले आहात माझ्याकडे गोष्टी. पण मी ह्यो शक्यतो म्हणजे नाही सांगूचो असं विषय केलेला मी. पण आता मी बायलीशी पण माझी चर्चा झाली, तर ती पण म्हणाली काय बघा तुमका सांगूचे वाटले तर सांगा. तर म्हणून मी म्हटलं <clears throat> विषय म्हटलं करूया कंटिन्यू. मंडळी पुन्हा व्यत्यय येलो, स्पेस संपलो, त्याच्यामुळे जरा थांबाचा लागला. तर मी ताच म्हणत होतोय अपरात्री जे अनुभव इले होता, तर मी शॉर्टकट पटापट सांगतोय तुमका. जर विषय आमचे इले वनिता आजीबरोबर आणि आईबरोबर आता जातोय मी, तर जेवण बिवण घेताव आणि तुमका सांगण्याचे माझे प्रयत्न असतील, माझे जे दोन चार अनुभव होत किंवा बऱ्याच गोष्टी त्याच्यामधून मग निघतात, परंतु जे डोक्यातच आता सध्या माझे अनुभव जे मी बाहेर आम्ही बसायचे तीन ते चार वाजताच नेमका आमका परसाकडे म्हणा, परसाकडे ह्यो आपल्या मालवणचो शब्द हा, मालवणी भाषेचो, तर परसाकडे व्हायचा, संडासला व्हायचा. तर त्याच्यानंतर च्या गोष्टी जो अनुभवलंय किंवा दुपारच्या काळावरचो तो मी जरा तुमच्याशी शेअर करते बस, बाकी काय वेगळा असा काय नाही, चुकीचा समजू नको. आणि भूतबीत असा मी मानत नाही, कारण मी त्यावेळी पण अगोदर पण नाही आता पण कुठल्या पण हे पक्षी बघा हय भेटतातच, काल पण भेटले होते. तर कुठल्या पण वेळेत आता आता काय लाईटचे विषय झाले आहेत, लाईटी सगळीकडे चालू होत असतात, त्याच्यामुळे ह्यो शक्यतो गोष्टी कमीच झाल्यो. म्हणून त्यादिवशी मस्करीमध्ये मी वनिताजी म्हटलंय काठी घेऊन गोकुळाष्टमीचा तुम्ही व्हिडिओ बघितला असाल किंवा बघूच असाल बाकी तर बघा नक्की, त्याच्यात मी म्हटलंय मस्करीतमध्ये वनिताजी तू अशी काठी घेऊन रात्रीची फिर, तर अशा काही गोष्टी हत त्याच्यात ॲडिशनल अजून किंवा काही लोकांनी, पण मी त्याच्यावर विश्वास कधी ठेवत नाही ऐकून, स्वतः अनुभवलेल्या गोष्टी मी दुसऱ्यांका कधी वेळ येईल अशी सांगूची तरच सांगताय, मुद्दा म्हणून असे घाबरूसाठी वगैरे अशा गोष्टी मी करत नाही मंडळी.
समोर आता गाडी उभी आहे. कोण हा?
कोण?
अरे ऋषी काय म्हणतो?
हा नाही दादा.
हा चल शोधू कोणाचं भजन?
हे आमचे.
भजनाक चालले ते. ही पोलवरची लाईट चमकता. तर चला, जास्त काय आता विसरलंय काय बोलत होते तो, तर तुमच्याशी जे अनुभव ते शेअर करतोय बस, बाकी काय चुकीचा समजू नको. चला.
तू तरच होत.
हो म्हणजे तुका काय म्हणत?
हा. माका ना माका आणि खंय बाहेर गेलं की काय.
नाही नाही, आपले प्रवीण तरडे, आपले कोकणातले प्रवीण तरड्यांका भेटले.
हा हा. हा हा.
तू बा माहित होतं का प्रवीण तरडे? टी व्ही गेला का सेम दिसत.
माहिती आहे. हं. हो.
म्हटलं मग आता उशीर झालो येता येता, मग जेवलं.
हो.
नमस्कार, पुन्हा एकदा स्वागत आहे. आता घराकडे येऊन जरा जेवला बिवला आणि जरा बसला गप्पा गोष्टी करू.
बसला.
तुमका म्हटलं होतं मी काहीतरी अनुभव शेअर करेन. तर आता आपली आजी आहे आणि आई आहे. तर आईक तर माहीतच आहे काही गोष्टी आमच्या आगात तीन वाजता आम्ही उठायचे ना पहाटे पहाटे, तर ह्या सगळ्या ह्या नव्हता तेव्हा अकडचा.
हो.
इकडे दाखव, अकडे तेव्हा सगळा नव्हता, आजीचा ह्या घर नव्हता तेव्हा, तकडे होता त्या साईडला.
सगळे मांगर होत.
आणि हे सगळे हा मांगर मांगर होतो ते तकडे राहायचे ते. आणि ह्या सगळा असा मळ होतोय म्हणजे कोपरे होते शेतीचे. तर आम्ही अकडे तीन वाजता उठलो ना तर ह्याच बसायचे, संडासला ह्याच बसायचे.
संडास संडासला बसायचे.
तर मी म्हणत होतोय आजी मंडळींका, म्हणजे सकाळचं उठायचो ना तर आई हा माझ्याबरोबर. तर आमच्या इकडे
तेव्हा लाईटी पण नव्हते.
हा लाईटी वाईटी काय नव्हतं. तर राखणदार असो विषय हा ना आजी, तू काय सांगशील?
हो. हा हा तसो विषय हा, पण तो आता एवढं लाईटी लोकांची पेटल्याच्या कारणान जास्त एवढं परिचयच नाही.
हा म्हणजे ही जी आपली वाट आहे ना जाता कोणतरी.
होय.
अच्छा, तर पहिल्याचे आवाज पण यायचे ना.
हा, काठी येत.
हा,
काठीचा आवाज यायचा.
काठीचा आवाज यायचा
काय काठी घाणगुण झाली वाटे काय झालं.
नाही म्हणजे सांगायचं म्हणजे कसं, मी पण आम्ही आता हाय हाय आमचा आखाडो होतो मंडळी, अकडेच आमचो आखाड, हा हाय आमचो आखाडो होतो.
होय होतो समोर.
तर मी माका झाला ना संडासला तर आई हय उभी राहायची आखाड्यावर आणि मी हय कोपरो होतो यांचो. आता घर आहे ना त्या कोपऱ्यात वगैरे खालच्या कोपऱ्यात आम्ही बसायचे.
तर साडेतीनचो ठोको असायचो, तीनच्या नंतरच त्या व्हायचा, तीन ते चार मध्ये.
हम्म.
तर त्या वेळेत ना मी अनुभवलंय. आमचा तो वडाचा गा वडाचा झाड तुम्ही बघितला असाल बऱ्याच वेळा माझ्या व्हिडिओ, किंवा तो एकदा तो एक अनुभव आहे. तर त्या वडाच्या झाडावरती असा आई, आता आई माहीत आहे, अशी ज्योत झाली होती ना आई, हा असा पेटला होता, म्हणजे आग पेटली होती अचानक, अचानक अशी आग पेटली होती.
पेटाय.
आग पेटली होती म्हणजे हा हा लाल भडक.
लाल भडक, लाल लाल भडक, लाल भडक, लाल भडक आग पेटली होती.
ज्योती एवढंच केलं.
लाल भडक म्हणजे काय?
नाही, माझ्या घरातलं काय ती लोक जागी आहेत ना, दुसरे दुसऱ्याची.
नाही नाही तू म्हणतच नाही, तो हे तो विषय वेगळो अं, आपल्या जुन्या घराकडे, आणि वडाकडचो वेगळो विषय.
हं. हं. हा.
वडाकडे पण वड पेट वड वड एकदा पेटलेलो, पेट घेतलेला.
मूळ मूळ पेटलेला.
हा
होय होय.
कुणी?
ते कसं माहितीये मंडळी,
ते आग मनव गेलो.
हा
ते सुक्या एका ना धरली आग.
हा
ती
ते देवाची ती.
धुमत धुमत गेली.
हा देवात हा. तर त्या मंडळी, तर मंडळी आता हे जे बोलतात ना आजीने आई, तर त्या देवाचं म्हणजे काय असतात माहित नाही आता, एवढं आपण त्याच्यावरती काय संशोधन केलं ना, अभ्यास नाही. पण आपल्या कोकणातलं असं नाव हे होऊ नये असं मी मगाशी पण म्हटलंय. पण लोक म्हणतात ना तसं भूत भूताटकी काय नाही, पण काहीतरी राखणदार देवचार अशा गोष्टी असतील.
हा.
तर तेव्हा ते आमका अनुभव इलेले. ते एकदा वडाच्या झाडावर असं आग प्रज्वलित असे म्हणतात ना, आग पेटवतात, तसा एकदम भडको झालो होतो अचानक. आणि म्हणजे थंय ना काय वायर बियर काय गेली नाही, काहीच नाही, किंवा गवात गरम झाला काय गोष्टी, दगड आपटले एकमेकावर, पेट घेतल्या, तर त्या झाड असा आग पेटलेली होती.
कायच नाही.
तर आई माका तेव्हा पण आईन म्हटल्या चल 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 ऋषी लवकर, म्हणजे हे म्हणजे ह्यो गोष्टी माका आता सांगताना लाज वाटतं असं नाही, पण मी लहान होतो तेव्हा. तर लवकर लवकर आवर. तर मी असो घराकडे मग लगेच आखाड्याकडे यायचं. आखाड्याच्या एकदा आपल्या हद्दीच्या आतमध्ये गेलास तर हा आजी काहीतरी सांगता, हा तांबे तांबे न्यायचे आम्ही, म्हणजे
तांब्यातलं पाणी नाही. तांब्यातलं पाणी नाही आता सगळं.
शिंपाट शिंपाट
टमरेल होता, टमरेल किंवा
म्हणजे एवढं बालड्यो.
शिंपाट शिंपाट शिंपाट.
टमरेल बालडे नव्हतेच त्या, तांबे वगैरे जास्त होते.
हो, टमरेल शिंपाट.
टमरेला आपण परिस्थितीप्रमाणे लोक वापरत होते. तर तेव्हा एकदा कधी आखाड्याच्या आतमध्ये येतंय असा व्हायचा, आखाड्याच्या आतमध्ये गेला म्हणजे आपल्या हद्दीत गेला असा होता ना.
हा.
तर तसाच अनुभव दुसरं पण आहे मंडळी.
मग ती मर्यादा असता.
जेव्हा आमचा एक म्हणजे असं मी नाव नाही घेत, एक घर आमचा समोर, तर तेव्हा पण असाच झालेला. त्यांचं म्हणजे मीटर बॉक्स पण नाही तिथे, तर तिकडे अशी जोरातच असं भडको झालेला, आग पेटलेली. आणि दुसऱ्या दिवशी आईन जाऊन थंय चौकशी पण केल्या, हो नाही. तर आई म्हटलं मी, तर आई म्हटलं होतं मी की जाऊन सकाळी आई म्हणाली की मी विचारलंय, तर आई मुद्दामून गेली होती. आणि त्यांका असं काय नाही, म्हणजे त्यांच्या त्या हा एरियामध्ये त्यांका असं त्या असं काय जळला बिळला असं काय नव्हता.
नाही नाही, त्यांनी सांगितले नाही ते देव येतात, येतच येतात ते लोक.
आता
ते बोलले इथून जातात ते.
फक्त हा, तर त्यांनी आई सांगितल्यानी अकडनं असं राखणदार जाता वगैरे अशा गोष्टी काहीतरी त्यांच्या झाले होते चर्चा.
हा जडच आहे ना ह्या.
आणि मी म्हणजे लहानच होते, बारा तेरा चौदा वर्षाच्या आतमधले गोष्टी आहेत. तर तेव्हा मी पण तेव्हा पण मी त्यावेळेस संडासला बसलेलो, म्हणजे सांगायचं नाही तुमका. आणि तो पण टाइम तसंच होतो, तुम्ही म्हणशाल तेव्हाच माका संडासला व्हायचा. <laughs> तर तीन ते चार मध्ये पहाट झाली की आम्ही आखाड्याच्या बाहेर बसायचे. तर तेव्हा पण ती एकदा जोरात असं भडकं आलेलो, म्हणजे आई आणि असं नाही की मी एकट्यानं अनुभवलंय, जेव्हा जेव्हा गोष्टी मी अनुभवल्या तेव्हा माझ्यावर कोण ना कोण असायचं. म्हणजे ह्या दोन गोष्टी आता माका आठवत त्या आई होती. आणि एकदा त्याच आमच्या एका घरातलं म्हणजे माझ्या बरोबरचा होतो, तर तो आणि मी शाळेतून मधल्या सुट्टीत येत होतो. तर तेव्हा आता आता आजीचो चिरंजीव भाऊराव राणे आमचो, तेव्हा तो गावीच होते तेव्हा लोक हे.
हो.
तर तेव्हा आम्ही शाळेतून येताना दुपारच्या कडावर घराकडे आम्ही जेव घ्यायचे मधल्या सुट्टीत आजी. तर तेव्हा हा तू हा येत होतोस.
मोठे शाळेत. हो.
तर तेव्हा आई किंवा आम्ही लिटरली ना, म्हणजे तेव्हा बैल कसे मोरो बैल, पांढरो बैल, आता पण नाव तीच, पण आता बाळगो असं ते नावं होते.
पांढरो हौसो, पोवळो.
तर तेव्हा ते आत्ता काही बैल कमी झाले गुरं लोकांकडे.
आता ट्रॅक्टर नांगरते.
तर तेव्हा ते शाळेतून येताना मंडळी सांगायचं म्हणजे त्या आंब्याचं एक झाड आहे, झुपको आंबो म्हणून होतो, झुपको आंबो ना, हा झुपको आंबा आता तोडले नाही वाटतं.
होय होय. सोडल्या.
हा, तर तो म्हणजे असं काही काही स्पॉट आहेत ना मंडळी की आता भरपूर स्पॉट आहेत, म्हणजे सांगायचं तर भरपूर हा, पण तुमका असं मी असं एक थोडंसं असं सांगतोय. तर त्याच्यामध्ये तो झुपको आंबा होतो, तर दुपारच्या कडावर मग आम्ही जेव केलेला. तर तेव्हा मला वाटतं म्हाळवसचे दिवस होते असतील. तर त्यावेळी आम्ही आमच्या घरातले जिजी आहेत त्यांच्याकडे असे बैल होते, त्यांची नावं अशी होती मोरो बिरो, हा टिकलो, तर टिकले असे टिपके असायचे चेहऱ्यावर.
टिकलो.
तर त्या पद्धतीत त्या झुपक्या आंब्याच्या अशा गचक्यात म्हणजे जो असं सरळ होतो आंबो आणि नंतर दोन असे फांदे होतो वरती का, तर तो गचको होतो ना आजी त्याच्यामध्ये. आणि मंडळींका पण एक सांगतोय मी, म्हणजे तुका पण सांगितलं नसेल, सांगितलं असेल तू विसरलं असशील. तर तेव्हा त्या फांदे म्हणून दोन त्याच्यामध्ये तो आमका असं, आणि त्यावेळी पण माझ्यावर सुधरो होतो, म्हणजे सुधीर राणे आणि मी सुधरो, टोपण नाव सुधरो. तर त्याच्यामध्ये आम्ही ते दोघांनी बघितलं, तर तुका दिसता काय रे, तर तुका पण दिसत, माका पण दिसता, तुका पण दिसता, म्हणजे दोघांनी कन्फर्म केला एक आपणा दोघांका दिसता. तर त्यावेळी आम्ही सरळ पाय मागे घेतला आणि म्हणजे धावतच दिला होय इथपर्यंत. आई होती, आई आईक म्हटलं असं असं हा, तर तो पण घाबरलो तर मी पण घाबरलो. मग शेवटी संदेश आई काहीतरी वावरताना दिसलो आपलो भाऊराव. तर आईन मग ते का सांगितलं, माका अजून आठवतं.
की जा रे संदेश, यांका तिथपर्यंत सोड, झुपके आंब्याकडे त्यांका काहीतरी दिसला. तर त्या फांदीमध्ये तो लिटरली म्हणजे असं बैल ना, बैलासारखाच हा. आता बैल तर चढू शकत नाही तेवढं वरती, आंबो सरळ आणि असं फांदी होतं त्याच्यामध्ये बैलासारखा सेम असा मान दुपारचा कडावर आणि मान टाकून हा झुपके आंब्यावर तर होता ना, भीती होती.
ना. तुमका दिसू तुमका दिसू. हय झुक्या म्हणजे
तर तो सुधरो आणि मी तर दोघांनी एकमेकाकडे बघितलं, तुका दिसता काय असा कन्फर्म करून आम्ही घराकडे पुन्हा लगेच धावा दिला. आईक सांगितलं, आई म्हणता मग संदेशला घेऊन जा. मग संदेश आमका तेवढ तोपर्यंत पाच पाच दहा मिनिटं निघून गेली होती. तर संदेश आमच्यावर इलो थंयपर्यंत. तर संदेश जेव्हा इलो ना, तर आम्ही जेव्हा बघितलं तिघांनी मिळून, तर तेव्हा तिकडे काय नव्हता, म्हणजे सगळा साफ होता, म्हणजे आंबोच होतो फक्त. तर असे अनुभव मंडळी आम्ही घेतले मी. तर त्याच्यानंतर आम्ही मग असं भोवडा घालून जायचो. नंतर म्हणजे कधी कधी कुठला अनुभव येलो तर त्या जागेवरती आम्ही सरळ जायचे नाही, लांबून जायचे असे भोवाडा. आजही मी येतोय, तर आता तो आंबो राहिलो नाही तोडल्याने. तर आम्ही मे महिन्यात बऱ्याच आता इला होता, दोन तीन या सीझनला मी इलय, तर थंय मी असं सांगितलं चालत होते. पण ती भीती तर एवढी म्हणत नाही आता, म्हणजे आपण वयाच्या हिशोबाने आपण मुलांका सांभाळून आणतो एवढंच. पण आता ह्या दुनिये ह्या युगामध्ये म्हणजे ह्या टायमिंगला आता तसा काय राहिला नाही आहे पहिल्यासारखं. बाकी देवचार किंवा असं काठी येऊचा आवाज म्हटलास तर अजून एक माका अनुभव आठवता. आपल्या आजी माका वाटतं ह्या रस्त्यान आपला राखणदार जाता.
हेच कोणा.
हा नाही तो म्हणजे तेव्हा आपलं हे जुना घर होता ना, हा स्वच्छता असेल तर चांगला, घाण असताना किंवा माका वाटतं नशा केलेल्या माणसा असा काहीतरी आहे, नशा केलेल्या माणसाक तो हे करता.
हम्म हम्म. त्यांका स्वच्छता का काही नाही करणार ते. हा हा हा. लघवी करणं वाटे खंय काय तर त्यांका तर.
हा लघवी कोणी गेला ना वगैरे असं म्हणजे आमच्याकडे दोन चार केस झाले मंडळी. आता मी ह्या ह्याच्यात सगळ्या सांगत नाही तुमका, तुमका जर इंटरेस्ट असत तर मी वेळ काढून कधीतरी गावाकच गेले तर किंवा मुंबईत पण गेल्यावर मी बहुतेक तर तुम्ही म्हटलं तर सांगेन मी अनुभव.